Meeshoवरती अशा काही सुंदर साड्या अवेलेबल आहेत ज्या खूप कमी किमतीच्या आहेत पण दिसताना महाग दिसतात आणि एकदम क्लासी आणि एक्सपेन्सिव्ह लुक देतात. त्यामुळे Meeshoवरच्या बेस्ट 5 काठापदराच्या साड्या नेमक्या कोणत्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. So yes, let's start. सर्वात पहिले आहे ही पर्पल कलरची साडी. या संपूर्ण साडीवरती सुंदर असं वर्क आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही साडी बघून असं वाटतं की साडी खूपच महाग असेल, राईट? पण तुम्हाला प्राइस ऐकून खूपच आश्चर्य वाटेल, कारण ही साडी फक्त 499 रुपयांची आहे, म्हणजे ऑलमोस्ट 500 रुपये. साडीचा पॅटर्न आहे बनारसी सिल्क आणि ही साडी खूप रिच लुक देते. नेक्स्ट आहे ही लाल रंगाची डोला सिक्वेन्स साडी. तुम्हाला जर थोडा वेगळा लुक हवा असेल तर हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. कोणत्याही समारंभाला, सणावाराला ही साडी सुंदर दिसेल. याचा लुक थोडासा फॉर्मल सुद्धा आहे, त्यामुळे ऑफिस वेअरसाठी सुद्धा ही साडी परफेक्ट आहे. याची प्राइस आहे 500 रुपये. यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा अवेलेबल आहेत, त्यामुळे खूपच कमी किमतीत तुम्हाला एक वेगळा साडीचा पॅटर्न मिळतोय. या साडीचं जे फॅब्रिक आहे ते आहे डोला सिल्क. नेक्स्ट आहे ही सुंदर अशी सिल्क साडी. याचं कलर कॉम्बिनेशन जे आहे ते फारच सुंदर आहे आणि वेगळं आहे. खरं तर पिवळ्या रंगाची साडी आहे ज्याला थोडीशी हिरव्या रंगाची हिंट आहे, त्यामुळे याला आपण ग्रीनिश येल्लो असं म्हणू शकतो. आणि याचा जो काठ आहे तो गुलाबी रंगाचा आहे, त्यामुळे हे कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसतंय. सो कलर सुद्धा याचा वेगळा आहे आणि कॉम्बिनेशन सुद्धा मस्तच वाटतंय. यामध्ये दुसरे कलर सुद्धा अवेलेबल आहेत. साडीची किंमत आहे 700 रुपये आणि फॅब्रिक याचं जे आहे ते आहे बनारसी सिल्क. नेक्स्ट आहे ही कॉटन सिल्क साडी जी मेहंदी कलरमध्ये आहे. तुम्हाला जर सिंपल साडी हवी असेल तर हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा अवेलेबल आहेत. याचं जे फॅब्रिक आहे ते आहे कॉटन सिल्क आणि याची प्राइस आहे 700 रुपये. त्यामुळे तुम्हाला अगदी सिंपल लुक हवा असेल प्लस पारंपरिक लुक हवा असेल तर हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुम्हाला जर कांजीवरम साड्या आवडत असतील तर हा लास्ट जो ऑप्शन मी तुम्हाला सांगते तो खूपच बेस्ट आहे तुमच्यासाठी. Meeshoवरची ही कांजीवरम साडी खूपच सुंदर आहे. याचा कलर आहे बेबी पिंक आणि ब्ल्यू. यामध्ये अजून वेगवेगळे सुंदर कलर कॉम्बिनेशन सुद्धा अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. साडीच्या पदराला छान टॅसल्स आहेत जे साडीला अजूनच सुंदर लुक देतात. याचं फॅब्रिक जे आहे ते आहे बनारसी सिल्क आणि याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 600 रुपये. अशा पद्धतीने Meeshoवरच्या काठापदराच्या बेस्ट 5 साड्या कोणत्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही या 5 साड्यांमधून गुढीपाडव्यासाठी एखादी साडी तुमच्यासाठी खरेदी केली तर त्याचा एक्सपिरियन्स कसा होता, ती साडी तुम्हाला कशा प्रकारे रिसीव्ह झाली, हा तुमचा एक्सपिरियन्स सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.